5 ऑक्टोबर रोजी राजस्थान आर्य महाविद्यालयाच्या डागा सभागृहात आयोजित आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रमावेळी श्रीमती भुवनेश्वरी बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शीला राठी तर प्रमुख पाहुणे म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, राजस्थान आर्य महाविद्यालयाचे सचिव सुधीर राठी, प्राचार्य डॉक्टर ओमप्रकाश झंवर, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे पोलीस निरीक्षक ब्रिजेश कुमार यादव, उपप्राचार्य हेमंत वंजारी व प्राध्यापक डॉक्टर शैलेश सोनोने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भुवनेश्वरी म्हणाल्या, सद्यस्थितीत मोबाईलचा वापर जास्त प्रमाणात होत असल्यामुळे त्याचे दुष्परिणाम होत आहे. आज प्रत्येक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात स्पर्धा सुरू आहे. हे वय अभ्यास करण्याचे आहे. दिवसेंदिवस शासकीय नोकरीची परिस्थिती बिकट होत चालली आहे. एका पदाच्या जागेसाठी लाखो अर्ज प्राप्त होतात. या प्राप्त अर्जातून निवड होण्यासाठी सगळ्यांना भरपूर मेहनत करावी लागेल. मी तुमच्या वयात असताना जर मोबाईलमध्ये जास्त वेळ घालविला असता तर आज मी या पदावर पोहोचू शकले नसते. त्यामुळे अभ्यास करणे गरजेचे आहे. अभ्यासामुळेच माणसाची दिशा व दशा बदलू शकते. तसेच अपघात किंवा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मोबाईलद्वारे सेल्फी न काढता आपत्तीत सापडलेल्या व्यक्तीला आवश्यक मदत करावी, असे त्या बोलताना म्हणाल्या. या कार्यक्रमाला राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे Zainuddin Shaikh, Vinod Gawande, head constable Dilip Raut, constable Narayan Shirsat, Vinod Doke, Parshuram Sahu, doctor Anil Bansod, प्राध्यापक स्वप्नील काळबांडे, शिक्षक अमोल काळे, राजस्थान आर्य महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी व इतर विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर झंवर यांनी केले. संचालन नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत यांनी तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक डॉक्टर शैलेश सोनोने यांनी मानले. अक्षय लोटे, Vidarbha News, Washim.